लायन्स क्लब ऑफ लोणावळ्याच्या माध्यमातून ओळकाईवाडी येथील पद्मावती नर्सिंग होम येथे डेंटल क्लिनिकचे उद्घाटन नुकतेच करण्यात आले. लायन्स क्लब फाउंडेशन व लायन्स क्लब लोणावळा यांच्या माध्यमातून ओळकाईवाडी येथील पद्मावती नर्सिंग होम येथे डॉक्टर सीमा शिंदे यांच्या पुढाकाराने अल्पदरात सेवा देणारे दंत चिकित्सा केंद्र सुरू करण्यात आले आहे. या केंद्राचे उद्घाटन मोठ्या उत्साहात करण्यात आले. उद्घाटनाप्रसंगी लायनचे प्रांतपाल लायन MJF Vijay Bhandari, Deepakbhai Shah, Lonavala नगरपालिकेचे मुख्याधिकारी अशोक साबळे, माजी नगराध्यक्ष सुरेखा जाधव, माजी उपनगराध्यक्ष श्रीधर पुजारी, लायन्स क्लब तळेगावचे अध्यक्ष प्रशांत शाह, lion Rajshree Shah, region chairman lion Anand Khandelwal, zone chairman Anant Gaikwad, Lions club लोणावळाचे अध्यक्ष रवी वर्मा, उपमुख्याधिकारी शरद कुलकर्णी आदीजण व्यासपीठावर उपस्थित होते. लायन्स क्लब लोणावळा व पद्मावती नर्सिंग होमच्या वतीने मान्यवरांचा पुष्पगुच्छ व चिमण्याचे घरटे देऊन स्वागत करण्यात आले. प्रांतपाल दीपक शहा यांनी शुभेच्छा देत, आपण लायन्स क्लबच्या माध्यमातून लोणावळ्यात असे मोठे उपक्रम करण्यास उत्सुक आहोत. तुम्ही आम्हाला जागा द्या, आम्ही तिथे नंदनवन फुलवू, असे आव्हानही त्यांनी यावेळेस केले. प्रांतपाल विजय भंडारी यांनी डॉक्टर सीमा शिंदे यांनी जागा दिल्याबद्दल त्यांचे विशेष कौतुक केले. माजी नगराध्यक्षा सुरेखा जाधव यांनी ही लायन्सच्या उपक्रमाला माझे पूर्ण सहकार्य राहील अशी ग्वाही दिली. यावेळी लायन्स क्लब लेजंडचे अध्यक्ष सुरेश गायकवाड, राजेश मेहता, राजेंद्र गोयल, सतीश राजहंस, डॉक्टर हिरालाल खंडेलवाल, विजया खंडेलवाल, ॲडव्होकेट प्रफुल्ल राजपूत, JB Singh Bakshi, Meenakshi Gaikwad, Sadhana Tatiya, Sandhya Khandelwal, Vasudha Patil आदीजण उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन लायन मुबश्शीर कॉन्ट्रॅक्टर व नलिनी पवार यांनी केले. आभार लायन डॉक्टर सीमा शिंदे यांनी मानले. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.